अकोल्यातल्या बाळापूर तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाईच्या झळा बसतायत. पाणी टंचाईनं कौठा ग्रामस्थ हैराण झालेत. कौठा परिसरातील नदी नाले कोरडे ठाक पडलेले आहेत. नदीपात्रामध्ये खड्डे खोदून पाणी मिळवण्याची धडपड सुरू आहे. तळपत्या उन्हात ग्रामस्थांची हंडाभर पाण्यासाठी धडपड सुरू आहे. Akola जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. परिसरातले नदी नाले, विहिरी अक्षरशः कोरडे ठाक पडले. त्यामुळे
बापा लस त्रास आहे आम्हाला. आज 30 वर्ष झाले लग्नाले. आम्हाला ह्याच नदीवर यावं लागतं पाण्याला. नळच नाही आमच्या गावात. आता 2 दिवस झाले, काल इतकं पाणी गंध होतं त्याचं भेंड काय मेला होता. खूप पाणी गंध होतं ते उपसून तितकंच पाणी भरावं लागून राहिलं.
आम्हाला साहेब किती वर्षापासून हा पाण्याचा असा त्रास आहे की आम्हाला या झिरेतून पाणी न्यावं लागतं सारखं. इथं 2-2 तास पाण्यात जातात. किती पाठपुरावा केले, काहीच अजून म्हणजे ते नाही होत. गावात आरो लावला, तो आरो चालू नाही एक वर्षापासून.
Zee 24 Taas.